जगातील सर्वात उंच पर्वत शिखर माउंट एव्हरेस्ट. जगातील सर्वात उंच पर्वत हिमालय. जगातील सर्वात उंच सरोवर टिटिकाका. जगातील सर्वात उंच पठार तिबेट. जगातील पृथ्वीचा सर्वात थंड, कोरडा आणि सर्वाधिक उंची असलेला खंड अंटार्क्टिका. जगातील सर्वात उंच धबधबा एंजल फॉल्स. जगातील सर्वात उंच राजधानी शहर ला पाज. सर्वात लांब जग. जगातील सर्वात लांब नदी नाईल. जगातील सर्वात लांब पर्वतरांग अँडीज. जगातील सर्वात मोठा माणूस सुलतान कोसेन. जगातील सर्वात लहान देशाचे नाव व्हॅटिकन सिटी. जगातील सर्वात मोठे धरण थ्री गॉर्जेस डॅम. जगातील सर्वात मोठे उष्ण वाळवंट सहारा. भारतात एकूण किती देश आहेत? नऊ देश. जगातील सर्वात श्रीमंत कोण आहे? Elon Musk. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण? मुकेश अंबानी. जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? रशिया. जगातील सर्वात श्रीमंत देश कोणता? लक्झमबर्ग. जगातील सर्वात मोठे फूल रॅफ्लेसिया अर्नोल्डी.